जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र. समस्त महाराष्ट्रांना, तमाम वारकरी संप्रदायाच्या सर्व लोकांना आषाढ एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण हे दृश्य पाहणार आहोत चैतन्य पब्लिक स्कूल येथून या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेसह त्याचबरोबर ढोल ताशांसह या विठुरायाच्या चरणी आपली प्रार्थना नतमस्तक केलेली आहे. या संपूर्ण देशावरती येणारं संकट हरण जाऊ दे. याचबरोबर या वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत म्हणजेच विठू माऊली. या विठू माऊलीच्या गजरामध्ये चैतन्य पब्लिक स्कूलचे सर्व कमांडो विद्यार्थी, त्याचबरोबर तिसरे ते बारावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आज कल्लेश्वराचे दर्शन, त्याचबरोबर विठू माऊलीचे दर्शन घेऊन आपली भक्ती या ठिकाणी अर्पण केलेली आहे. चला तर बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. बी सचिन सोबत शिवराज न्यूज. बघत राहा फक्त महाराष्ट्र नवा ब्रँड शिवराज न्यूज.
आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या चैतन्य पब्लिक स्कूल येथे विठू माऊली पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आषाढी एकादशीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागातून पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे chairman doctor Dasharath Kale sir यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याध्यापक शरद काळे सर, सारंगी सर यांच्या अधिपत्याखाली विठू गजराची हा पायदिंडी सोहळा आज संपूर्ण गावातून पालखी मिरवणूकद्वारे काढण्यात आला. वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला फार महत्त्व असते. सरते शेवटी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालखी येऊन आरती संपन्न झाली व हा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी पोशाख परिधान करून सर्व जनमानसांचे लक्ष वेधून घेतले व हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. आषाढी एकादशीनिमित्त विठू माऊलीचा गजर आज चैतन्य पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने घेण्यात येत आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाचे दैवत म्हणजेच पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर याचाच एक परिपाक म्हणून एक धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व असणारा असा हा वारकरी संप्रदायाचा एक उत्सव अर्थातच आषाढी एकादशी. विठ्ठल विठ्ठल. या पालखी सोहळ्यावेळी प्रशालेचे Bhosale sir, Jagtap sir, Patange sir, Madane madam, Ullole madam, Naik madam, Sakte madam, Kumtale sir, Debaje sir, Kudche sir, Karan sir, त्याचबरोबर Adsole sir, P A Kamble sir, Ajay Purandare, Girmal madam, Bilekar sir, Dhumal sir, Satyam Patil sir, Kulkarni sir यांचेसह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले व हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला.
आईच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव.
तुळशी माळा करते उलकरती, आसे पीतांबर कर्पूर ललाटी, देव सुवर्ण नित्य देवेती, करुणा हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय.